खुपिरे येथे आरंभ बालक-पालक मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. विविध स्टॉलच्या माध्यमातून बालक व पालक यांची आहाराविषयक जनजागृती. कोल्हापूर प्रतिनिधी. तालुक्यातील खुपिरे येथे एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प आरंभ अंतर्गत करवीर, वडणगे व खुपिरे येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या माध्यमातून बालक पालक मेळाव्याचे काल दिनांक 14 मे रोजी आयोजन करण्यात आले होते. तर या मेळाव्यात विविध स्टॉलच्या माध्यमातून बालक व पालकांची आहाराविषयक जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन पंचायत समिती सदस्य सौ यशोदा संजय पाटील यांच्या हस्ते पार पडले. तर खुपिरे गावचे पोलीस पाटील सौ सविता शिवाजी गुरव, उपसरपंच सागर पाटील, सदस्य भगवान हराळे, डॉक्टर RH Patil, anganwadi पर्यवेक्षिका अनुपमा सुतार, मधुरा खासनीस, मंदाकिनी काटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित बालक व पालकांना विविध स्टॉलच्या माध्यमातून आहाराविषयक जनजागृती करत असताना आवश्यक लोह, प्रोटीन, कॅल्शियमसोबत विविध जीवनसत्व पुरवणारे फळे, पालेभाज्यांची माहिती उपलब्ध करून जनजागृती करण्यात आली. या माध्यमातून पालकांना बालकांच्या आरोग्य, पोषण, शिक्षण व विकासासंबंधीची माहिती देण्यात आली. यावेळी उपस्थितांनी या आरंभ बालक पालक मेळाव्याचे कौतुक करत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे आभार मानले. सदर मेळाव्याचे सूत्रसंचालन सर्जेराव हराळे तर अंगणवाडी सेविका शारदा प्रकाश माने यांनी आभार मानले आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.